नमस्कार. आज दिनांक 25/3/2025, वार मंगळवार. KD Chaudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर मी तानाजी चौधरी आपल्याला बाजाराची सद्यस्थिती संदर्भामध्ये काही माहिती देण्यासाठी आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन करतो. तर त्याच संदर्भामध्ये मी सर्व शेतकरी बांधवांना मार्गदर्शन यासाठीच करतो की आत्ता सध्या माल सगळीकडे कमी आहे. आज गुजरातमध्ये आपलं मार्केट चालू आहे, राजस्थानमध्येही मार्केट चालू आहे, तिथं माल शॉर्टेज आहे, त्यामुळं तिथंही तेजी आहे. आणि आता संपूर्ण महाराष्ट्रात सगळीकडे मार्केटला माल कमी आहे आणि पुण्याकडेच माल येतोय. त्याचं कारण आहे की थोडा जरी माल आला तर पुण्यातनं वितरित होतोय. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आत्ता जे माल निघतायत त्याचे मार्केटला नक्कीच पैसे होत आहेत. आणि पुढं जाऊन आता मधला गॅप जर नोव्हेंबर आणि आतापर्यंतचा जर पाहिला तर बिलकुल मार्केटला माल नव्हते, जागेवरही माल नव्हते, की थोडेफार होते ते जागेवरूनच जात होते चांगले माल. परंतु आता उत्तर भारतात 28 तारखेला नवरात्र चालू होते. जशी आपली नवरात्री असते तशी उत्तर भारतात एक वेगळी नवरात्र असते, ती चालू होते 6 तारखेपर्यंत. आणि त्यानंतर उत्तर भारतामध्ये लग्न सराई चालू होते आणि त्यामुळं आता रेट चांगले राहणार आहेत. तर आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रात आता द्राक्ष बिलकुल नाही आहेत. खूप तेजी द्राक्षाला असल्यामुळं द्राक्षाचा इफेक्ट कुठल्याही बाजारपेठेवर नाही. आणि पुढे जाऊन आंबा जो इफेक्ट करतो तो जून जुलैला करतो, त्यामुळं आत्ता कुठलाही परिणाम आपल्या बाजारपेठेवरती डाळिंबाला होईल अशी परिस्थिती नाही. परंतु रमजान ईदमध्ये इतर फळांचं डिमांड थोडंसं कमी पडलेलं आहे, त्याच्यामध्ये खरबूज, कलिंगड हे जास्ती प्रमाणात येते, परंतु डाळिंबाला आजही तेजी आहे. फक्त हिरवे माल जर तोडत असाल तर हिरवे माल थोडेसे तोडून पहा, बाकी मीडियम माल असेल ते विक्री होते, पण हिरवे माल विकले जात नाही, कोवळे माल विकले जात नाहीत, ते मार्केटला पाठवू नका. आणि जर पाठवायचं असेल तर थोडं पाठवून आपण चेक करा, नाहीतर भाडं सुद्धा आपल्या अंगावरती येईल किंवा मजुरी सुद्धा आपल्याला स्वतः भरावी लागेल. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की इथून पुढचा काळ ह्या वर्षी तरी नक्की चांगला आहे. मी त्या दिवशी व्हिडिओ बनवली होती की डिसेंबरमध्ये कळी सेटिंग झालेली नाहीये आणि जानेवारी फेब्रुवारीला उष्णता वाढल्यामुळेही कळी सेटिंग नाही आणि त्यात मधमाशा कमी आहेत. नॅचरल मधमाशा कमी असल्यामुळं या वर्षी फलधारणा खूप कमी राहणार आहे आणि त्याच्यात ज्यांच्याकडे फलधारणा चांगली होईल त्याच्यात नक्की पैसे बनणार आहेत. पण यावर्षी कुठल्याही परिस्थितीत मंदी येणार नाही अशा परिस्थितीचं वातावरण वाटत असताना शेतकरी बांधवांना मी नम्र आवाहन करेल की दोन मार्केटचा इफेक्ट तर मी पाहतोयच गुजरात आणि राजस्थानचा, पण महाराष्ट्रात आता थोडी थोडी आवक वाढत जरी असेल तरी ती आवक ही आपल्याला विरळून विरळून मार्केटला आणावी लागेल तरच आपले पैसे वाढणार आहेत. काही ठिकाणी पाण्याचाही शॉर्टेज झालेला आहे, तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांना नाईलाज असतो असे माल तोडा लागत असेल तर तोडा, परंतु हिरवे कच्चे तोडून कोवळे माल तोडू नका आणि येणारा माल मार्केटला आपल्याला जास्तीचे दोन पैसे करून देईल अशा पद्धतीनेच माल तोडा. हेच कळकळीचं आव्हान मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करत असताना रमजान ईदचा कुठलाही परिणाम मार्केटवर होणार नाही हे मी खात्रीलायकरित्या सांगतो. आणि त्यानंतर रमजानच्या नंतर पुन्हा रेट वाढतील हेही मी आपल्या सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो. आणि आपण मार्केटिंगचा अभ्यास करून माल तोडते ठेवा हेच कळकळीचं आव्हान मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.